नाही, आता सिलेंडरचं कसं त्यानं पेट घेतलं ते सिलेंडरलाच माहित आता. याचं थोडी काही लक्ष द्या बाहेर स्वयंपाक करताना. आणि खरं ॲक्च्युअल असं आहे, मी वाय साहेबांच्या दिवशी म्हणलं
हे तुम्हाला दिसतो समोर मोबाईल दिसतो का? हे मोबाईल दिसतो पुढचा मोबाईल सहित.
बाहेर काम कसं असतं आपलं चालतं ते लायटर मारून तो पांगला.
7:30 टाइम होता ना.
अरे
6 डिसेंबर संध्याकाळी 6:15 ते 6:30 दरम्यान ही घटना घडली. आमच्या दोघा भावाचे दोन घरं जळून यात भस्मसात झाले. त्यात संसारोपयोगी किंवा इतर कोणतीही वस्तू घर वाचली नाही. डायरेक्ट आज रोजी आम्ही रस्त्यावर आलेलो आहे आणि आज 12 डिसेंबरपर्यंत शासनाची कोणतीही मदत आम्हाला पोहोचलेली नाही.
कोणत्या कोणत्या वस्तू?
TV, cooler, खायचं धान्य, त्यात कापूस, इतर कोण जी घरातले वस्तू आहेत ते कोणतेही राहिलेले नाही, सर्व भस्मसात झालेले आहे. आज आम्ही रस्त्यावर आलेलो आहे. शासनाने याची दखल घेऊन तात्काळ आम्हाला मदतीची हाक द्यावी अशी नम्र विनंती मी तहसीलदार आणि इतर सर्व अधिकाऱ्याला, आमदार, खासदार, मंत्री जे काही असतील त्यांनी आम्हाला तात्काळ याची दखल घेऊन मदतीचा हात द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. कोंबडेवाला लोक नेऊ शकत
नाही. नाही, ते काहीच विषय नाही त्याला. तर 6 डिसेंबर रोजी मलकापूर पांगरातील पांगरा या शिवारातील ठाले परिवाराच्या घरामध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन अचानक आगीचं तांडव त्या ठिकाणी निर्माण झालं आणि त्यामध्ये संसाराला लागणाऱ्या रोज सर्व वस्तू, सामान, साहित्य हे अगदी भस्मसात झालेलं आहे. युवाना अंगावरच्या कपड्यासह हा परिवार अशा प्रसंगातून, संकटातून बाहेर आला आणि अंगावरच्या कपड्याच्या व्यतिरिक्त त्यांना कोणत्याही प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी उरलं नाही. संपूर्ण आगीच्या तांडवामध्ये जळून खाक झालं, संपूर्ण धुवून निघालं आणि म्हणून संसार कसा करावा याचं सुद्धा कोडं त्यांना मोठ्या प्रमाणात पडलेलं आहे. शेतीवर उदरनिर्वाह करणारा हा परिवार अतिशय मेहनत आणि कष्टानं त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह करतो, संघर्षाचं जीवन जगतो. सीड्सचा कापूस त्यांनी लावलेला होता, ज्याची 10 ते 12 हजार रुपये क्विंटल प्रमाणे सॉरी, 32,000 रुपये क्विंटल प्रमाणे त्याचा भाव असताना संपूर्ण कापूस त्या ठिकाणी जळून खाक झाला. कोणतीही त्या ठिकाणी जीवितहानी झाली नाही, परंतु मरणासन्न यातना त्यांना त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या भोगाव्या लागल्या. म्हणून या गोष्टीची दखल एक 8 दिवस झाले तहसीलदारांनी या ठिकाणी, सिंदखेड राजाचे तहसीलदारांनी या ठिकाणी भेट दिली. गॅस एजन्सीवाल्यांनी सुद्धा त्या ठिकाणी पंचनामा केला. नुसते पंचनामे झाले, परंतु तात्काळ अशा स्वरूपाची जी मदत मिळायला पाहिजे, साहित्य, संसार उपयोगी वस्तू, अंगावरचे कपडे, धान्यधान्य अशा प्रकारची तात्काळ मदतीची व्यवस्था त्या ठिकाणी व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. मातृतीर्थ सिंदखेड राजा तालुक्यामध्ये अशा प्रकारच्या शेतकरी कुटुंबाला या संघर्षाचा सामना करावा लागला, ही अत्यंत दुर्दैव असून 8 दिवसाच्या कालावधीनंतर कोणतीही कारवाई झाली नाही, तेव्हा शासनाने तात्काळ याची दखल घेऊन आपल्या त्या पंचनाम्याचा किंवा जी कारवाई असते त्याचा पाठपुरावा करून तातडीनं या परिवाराला मदत मिळवून देण्याचं करावं, असं आवाहन मी शासनाला या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो.